मक्याच्या तर तुम्ही भरपूर साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, पण एकदा मक्याचं थालीपीठ बनवून बघाच, तुम्हाला असं वाटेल की ही रेसिपी रोजच बनायला हवी. अगदी मस्त छोटी छोटी थापलेली थालीपीठं, अगदी पाटून एकदम खरपूस भाजलेली, असं बघून तोंडाला पाणी सुटले एवढी सुंदर रेसिपी आहे. मी तर ह्याचा दह्यासोबत आस्वाद घेणार आहे, पुदिन्याच्या चटणीबरोबर घेणार आहे. तुम्ही अगदी शेंगदाण्याची चटणी किंवा एखाद्या उसळीबरोबर खाऊ शकता. कसं बनवलं हे थालीपीठ त्यासाठी व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नाश्त्याचीच आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहे ओल्या कणसाचं थालीपीठ. म्हणजे जी ओली मका आहे ना, त्यापासून आज थालीपीठ मी बनवलेलं आहे, जे तुम्ही नाश्त्यासाठी खाऊ शकाल किंवा असंही तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही खाऊ शकाल. या अगोदरही आपण नाश्त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहे, तर सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती मिळेल, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण मक्याचं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूया.
मक्याचं थालीपीठ बनवण्यासाठी मी ते एक कणीस घेतलेलं आहे. आता हे कणीस एकतर हाताने सोलून घ्या किंवा तुम्हाला अगदी स्पीडमध्ये पटकन करायचं आहे ना तर सुरीने पटापट असं काढून घ्या, तर पटकन होतं कारण जास्त वेळ लागत नाही. तर मी सगळं आता सुरीनेच काढून घेते. आता ही मका सगळी आपण सोलून घेतलेली आहे. आता ही जी मका आहे ना, आता काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला ही वाटून घ्यायची, म्हणजे याची पेस्ट तयार करायची. पेस्ट म्हणजे एकदम अशी बारीक नाही, थोडी रवाळ ठेवायची. आता तुमचं प्रमाण जास्त असेल तर 1 ते 2 बॅचमध्ये वाटून घ्या. आपलं प्रमाण कमी आहे, जे एका बॅचमध्ये वाटलं जाईल तर एका बॅचमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. आता वाटताना एकदम पूर्ण पेस्ट तयार केली नाही, थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण खाताना दाताखाली पण येतं, त्यामुळे चांगलं वाटतं थालीपीठ खायला. आता मी परातीमध्ये पीठ मळणार आहे, त्यामुळे परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पिठं ॲड करा. मी तर ज्वारीचं पीठ 1 वाटीभर घेतलं, तुम्ही बाजरीचं घेतलं तरी चालेल. गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 8 ते 10 पाकळ्या लसूण घेतला आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. आता पाणी न घालता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता मसाला वाटून घेतला, तोही मसाला थोडासा जाडसर ठेवला. आता हा मसाला आपण ह्या पिठामध्ये टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्या आवडीचे मसाले टाकू. एक कांदा मी चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचा होता. अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलं, 1 चमचा पांढरे तीळ घेतले आणि अर्धा चमचा ओवा घेतले. आपण क्रश करून टाकूया. आजचं थालीपीठ तर आपलं मक्यापासून तयार केलेलं आहे. या अगोदर मी वेगवेगळ्या पद्धतीचे थालीपीठं केलेले आहेत. अगदी मोड आलेल्या मटकीपासून थालीपीठ कसं बनवायचं, वेगवेगळ्या पिठांपासून थालीपीठं कशी करायची, तर सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्हाला नाहीच मिळाली तर ह्या व्हिडिओच्या खाली मी लिंक दिलेली आहे, ती ओपन करा आणि थालीपीठं नक्की बनवून खा. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाणी न घालता पहिले सगळं एकजीव करून घ्यायचं. लागलं तर पाणी घ्यायचं, कारण हे पीठ मळताना जास्त पाणी लागत नाही.
हे पीठ मळताना मला जास्त पाणी लागलं नाही, अगदी थोडंसंच पाणी लागलं, म्हणजे अर्ध फुलपात्र म्हणाल एवढंच पाणी घेतलं आणि थोडंसं सैलसर पीठ मळायचं. जसं रोजच्या भाकरीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा सुद्धा असं एवढं सैलसर असायला हवं. आता पीठ मळून घेतलं. आता काय करायचं, याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं पीठ. आता तेलाचा हात घेतला आणि हे पीठ मी मळून घेतलं. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता पीठ आपलं मळून ठेवलेलं आहे. आता पहिले आपण चटणी तयार करून घेऊ. आपण चटणी आज पुदिन्याची करणार आहे, तर कशी बनवतात ते बघूया. पहिले याच्यावरती झाकण ठेवून देऊया. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी एक वाटीभर कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे. प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे घेतले, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि वाटून घ्यायचं. एक तर तुम्ही याच्यामध्ये दही पण ॲड करू शकता, पण मी दही वगैरे काय टाकलेलं नाही. थोडीशी चटणी मी तयार केलेली आहे. बघा चटणी आपली वाटून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण थालीपीठं कशी बनवायची ती बघूया. पीठ तर आपलं मळलेलं आहे, आपण थालीपीठ बनवणार आहे, पण त्या अगोदर काय करायचं, एखादा कॉटनचा कपडा किंवा एखादा रुमाल ओला करून घ्यायचा आणि ह्या पोळपाटावरती टाकून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला थालीपीठं थापता येईल. मी हा ओला करून घेतलेला आहे, माझं नेहमीचं थालीपीठ थापायचा हा कपडा आहे तो घेतलेला आहे. आता पाणी लावून घेऊ, म्हणजे थोडंसं अजून ओलसर करायचं, म्हणजे व्यवस्थित थालीपीठं थापतील. आता ज्या आकाराचं तुम्हाला थालीपीठ थापायचं ना तर तेवढा तुम्ही गोळा घ्यायचा. मी आजची थालीपीठ आहे ना एकदम छोटी छोटी बनवणार आहे, एकदम खरपूस बनवणार आहे, त्यामुळे चवीला तर भारी लागणारच आहेत. आता छोटासा गोळा घेतला, आता थालीपीठं थापून घेऊया. बघा पटापट पीठ असं व्यवस्थित मळलं की असं पटापट पुढं सरकतं पीठ, म्हणून त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि उशीर लागत नाही थालीपीठं थापायला. आपल्याला थालीपीठं पटापट बनवायची आहेत ना, ज्यावेळी आपण थालीपीठं थापायला घेतो त्यावेळी आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा, गॅस स्लो ठेवायचा आणि थालीपीठे थापली की थोडासा फास्ट करायचा गॅस, असं करायचं. थालीपीठ थापून झालं, मीडियम साईजचं थापलेलं आहे, थोडं तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि आता थालीपीठ टाकून घ्यायचं. खूप सोपं आहे, पटकन असं मधोमध टाकायचं. आता वरून पाणी लावायचं आणि पटकन असं बोटाने त्याचे ठसे उमटवायचे, जेणेकरून ते दिसायला पण छान वाटतं. आणि पटकन कपडा काढून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ आपली चिपकत नाहीत कपड्याला. बघा कसं व्यवस्थित आपलं थालीपीठ तयार होतं, अजिबात चिपकलं नाही. आता तेल टाकून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पटकन भाजली जातात, जास्त वेळ ठेवायचं नाही. आता ते भाजते तर पण आपण दुसरं थालीपीठ इकडे थापून घ्यायचं. आता छोटासा गोळा मी छोटी छोटी थालीपीठे केलेली आहेत, आता थापून घेऊया पहिला. कधी पण थालीपीठं थापताना एकदम पातळ थापून घ्यायची आणि पाण्याचा हात घ्यायचा. असं वाटतं ना हाताला चिपकायला लागले त्यावेळी पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे चिपकत नाही आणि पटापट पीठ पुढं सरकलं जातं. आता दुसरं सुद्धा आपण थालीपीठ मस्त थापून घेतलेलं आहे. आता आपलं तव्यातलं थालीपीठ कसं झालं ते बघूया. आता पहिले झाकण काढून घेऊ आणि ते थालीपीठ बघू. बघा असं कलर बघून असं वाटतं की नाही मस्त खरपूस भाजलेलं आहे. पहिलं काढून घेऊ आणि वरून तेल लावून आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे संध्याकाळ पण मऊ राहतं हे थालीपीठ. बघा पलटी करते, कसं मस्त खरपूस भाजलेलं आहे. अगदी ह्याच्याबरोबर तुम्हाला भाजीला काही नसेल किंवा चटणी जरी एखादी नसेल तरीसुद्धा तुम्ही हे थालीपीठ कोरडंसुद्धा खाऊ शकता.
आता दोन्ही साईडने आपण हे थालीपीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. दुसऱ्या वेळी पण ज्यावेळी आपल्याला थालीपीठ टाकायचं ना त्यावेळीसुद्धा आपण तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग थालीपीठ टाकायचं. पण एकदा का थालीपीठ टाकलं ना पटकन काढून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं, पहिलं पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि बोटाने त्याच्यावर त्याचे ठसे उमटवायचे आणि पटकन कपडा काढून घ्यायचा, म्हणजे चिपकत नाही. आता साईडने आपण तेल टाकून घेऊ, झाकण ठेवू आणि हे थालीपीठ आपण भाजून घेऊ. झाकण ठेवून आपण हे थालीपीठ चांगलं आता भाजून घेतलेलं आहे. आता झाकण काढू आणि आता पुन्हा ह्याच्यावरती एकदा काढून घेऊ आणि त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित भाजता येईल. असे पातळ केल्यामुळं भाजतात पण पटकन आणि चवीला पण छान लागतात. बघा कसं कलर आलेला आहे. आता दोन्ही साईडने मी थालीपीठ हे सुद्धा भाजून घेतलेलं आहे, ते काढून घेऊया. छानच कसली भारी झाली थालीपीठ बघा, बघूनच असं वाटतं की नाही खायला हवं. तर मी सगळी अशी थालीपीठ आता बनवून घेते. सगळी थालीपीठे मी एक एक करून आता बनवून घेतली. एक वाटी पिठामध्ये जवळजवळ आपली 7 ते 8 ही थालीपीठं तयार झालेली आहे. दोघा तिघांचा नाश्ता हा आरामशीर तयार होणार आहे. तर नक्की अशा पद्धतीचे थालीपीठं बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटू.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.